नमस्कार, मी Shobha Jagdale. हातात होती तलवार भवानी, भरली होती छाती पोलादाने. भगव्या रक्ताची धमक दाखवली, सगळ्यांना मात्र पुरून उरली. मुठभर मावळे होते सोबतीला, हजारो सैतानांना नडून गेला. आपल्या अंतःकरणाच्या देव्हाऱ्यामध्ये शिवबांच्या कर्तृत्वाची प्रतिष्ठापना जेव्हा आजचा युवक करील तेव्हा भगवा घेतलेले त्याचे हात सुंदर दिसतील. ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचे रातबिंडे स्वप्न निर्माण झाले त्या राजमाता जिजाऊ व ते सत्यात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मी अभिवादन करते. शिवराय व संभाजीच्या पावलांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, घोड्याच्या टापांनी पावन झालेल्या मातीत मातेची शिदोरी व उपकाराची उधारी फेडण्यासाठी एक मराठमोळ रत्न शिवनेरीवर जन्माला आले, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तो शुभ दिवस म्हणजे 19 फेब्रुवारी 1630. शिवजन्माचे भाकीत आसमंतात घुमलं, गुलामगिरीच्या लाटांवर ते तुफान आले. अचूक तंत्राचे नियोजन व बेभान होऊन गनिमी काव्याने शत्रूचा धुव्वा उडवणे ही त्यांची आदर्श युद्धनीती होती. शिवरायांनी अफजल खानाचा कोथळा अवघ्या 2 मिनिटात बाहेर काढला, पण त्यासाठी त्यांना 1 वर्ष नियोजन करावे लागले. पित्याचे डोळे प्रेमाने कवटाळणारे व मातेचे शब्द पाळणारे ते आदर्श पुत्रही होते. घोडखिंडीची पावनखिंड करणारे बाजीप्रभू, मुघलांचा थरकाप उडवणारे व सोन्याचा कळस कापून आणणारे संताजी व धनाजी, सिद्धीच्या भाल्याने छातीत वेदना होत असताना माझं राज लाखाचा पोशिंदा आहे, माझ्या राजासाठी मी 100 वेळा मरण पत्करेन असं म्हणणारा शिवा काशीद, अशा अनेक जीवाभावाच्या सरदारांनी शिवरायांसाठी व स्वराज्यासाठी आयुष्याच्या मशाली पेटवल्या. कर्नाटकातील बेलवाडीच्या किल्लेदार राणी मल्लम्मा म्हणजे सावित्रीबाई देसाईंना जेव्हा पराभूत झाल्यामुळे कैद करून शिवरायांपुढे आणण्यात आले तेव्हा त्यांनी त्यांचे बाळ शिवरायांच्या मांडीवर ठेवले. मला शिक्षा द्या पण माझ्या तानुल्याला नका हो देऊ. हे ऐकताच शिवरायांनी त्याला चमच्याने दूध पाजले.
भाचा समजून त्याच्या वतनाची सोय केली, पण सावित्रीबाईंना चोळी बांगडीसाठी बहिणीच्या नात्याने राज्यही दिले. त्यांच्या तान्हुल्याला मांडीवर घेऊन शिवराय दूध पाजत असल्याचे शिल्प आज देखील यादवाडला पाहायला मिळते. गरिबाच्या मुलीची पाटलाने केलेली विटंबना त्यांना सहन झाली नाही, म्हणून त्यांनी स्त्रीच्या पदराकडे झेपावलेले त्याचे हातपाय तोडण्याची आज्ञा केली. अशा प्रकारे परस्त्रीला ते सन्मानाने वागले. फक्त ढोल डीजे वाजवून शिवजयंती नाही, तर शिवरायांच्या चरित्रातून घ्या प्रेरणा काही. त्यांच्या अपरिचित पैलूंचे जर स्वागत केले तर गड किल्ल्यांवर बदामात लिहिलेली ठळक नावे दिसत होती, पण ती लिहिण्याचे धाडस आजची मुले करणार नाही. आणि शिवरायांच्या प्रबोधनाची मशाल तेवत राहून भावी पिढीही नक्कीच आदर्श घडेल आणि तेव्हाच खरी शिवजयंती साजरी होईल. धन्यवाद.